शहरानजीक असलेल्या लिंबाळा मक्ता परिसरातील एका ढाब्याजवळ कुंटणखाना सुरू असल्याची माहिती हिंगोली ग्रामीण पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी बुधवारी सायंकाळी धाड टाकून 3 तरुणींना ताब्यात घेतले असून घटनास्थळावरून काही साहित्य जप्त केले आहे. या प्रकरणी हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत अधिक माहिती अशी की लिंबाळा मक्ता या परिसरातील एका ढाब्याजवळ कुंटणखाना सुरू असल्याची माहिती ग्रामीण पोलीस यांना मिळाली होती. या ठिकाणी बाहेरून काही तरुणी आणून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता. ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे, महिला पोलीस निरीक्षक श्रीदेवी बर्गे यांच्यासह महिला पोलीस, पोलीस कर्मचारी यांच्या पथकाने संध्याकाळी छापा मारला. यावेळी घटनास्थळावर 3 तरुणी तसेच काही आक्षेपार्ह साहित्य पोलिसांना आढळून आले. महिला पोलिसांनी तरुणींना ताब्यात घेतले असून साहित्यही जप्त केले आहे. दरम्यान हा कुंटणखाना कोण चालवत होते याबाबत अजूनही स्पष्ट माहिती मिळाली नाही. परंतु मागील काही महिन्यांपासून या भागामध्ये कुंटणखाना सुरू होता. राजकीय मंडळी, अधिकारी तसेच काही आंबट शौकीन यांचा या भागामध्ये वावर वाढला होता. त्यामुळे परिसरातील नागरिकही त्रस्त झाले होते. हिंगोली जिल्ह्यातील ही पहिलीच कार्यवाही असून हा कुंटणखाना कोण चालवत होते याचा शोधही घेणे आवश्यक आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे, महिला पोलीस निरीक्षक श्रीदेवी बर्गे करीत आहेत.